सर्वांना नमस्कार. कसमादे मराठा उत्कर्ष संस्थेच्या वतीने आज कसमादे महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेल्या आत्ताच ज्यांनी आपल्याला विस्तृत अशी माहिती आपल्या भागाविषयी असेल, सगळ्या सणांविषयी असेल, अनेक गोष्टींविषयी ज्यांनी मार्गदर्शन केलं अशा सन्माननीय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, इथे उपस्थित असलेले पोलीस महानिरीक्षक, माजी पोलीस महानिरीक्षक आदरणीय प्रदीपजी दिगावकर साहेब, उपस्थित असलेले ए सी पी बच्छाव साहेब, त्याचबरोबर दळवी साहेब, मोगल साहेब, या संस्थेचे अध्यक्ष doctor B G Wagh, Gulabji Bhangare sir, Prashantji Suryavanshi, असे अनेक सर्व मान्यवर आहेत, अनेक मान्यवर आहेत, संदीपजी गुळवे आहेत, बाळासाहेब क्षीरसागर आहेत, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर उपस्थित, समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज आपल्या या संस्थेने कसमादे महोत्सवाचं आयोजन इथे केलेलं आहे. कसमादे मराठा उत्कर्ष संस्थाने आयोजित करेल कसमादे महोत्सवना उद्घाटन सोहळाले माले बलाय, त्याबद्दल मी आयोजकांना आभार मानस. छोटा मोठा उत्सव आपण खूप करतोस, पण त्या त्या भागना सगळा वैशिष्ट्य वेगळेपण जपा करता आणि पुढली पिढीला त्या गोष्टी कळाले पाहिजे याकरता महोत्सवना आयोजन करानी कल्पना खरंच कौतुक करा करासारखी शे. मी आमदार झाल्यानंतर मी आपल्याला सांगेन की मी सर्वात मोठा उपक्रम जो घेतला असेल तो खानदेश महोत्सव. कारण मी ज्या वेळेला विधानसभेसाठी उभी राहिले निवडणुकीकरता आणि सिडको, सातपूर या सगळ्या भागात मी पूर्ण पिंजून काढला आणि माझ्या असं लक्षात आलं की कसमादे भागातले लोक हे मोठ्या प्रमाणात या भागात वास्तव्य करतात आणि त्यामुळे खूप मदत त्यांची या निवडणुकीकरता सुद्धा झाली. आणि त्यामुळे आपण आपल्या प्रथा, आपल्या परंपरा, आपला उत्सव, सण सगळी माहिती ही पुढच्या पिढीला देण्याकरता खानदेश महोत्सवाचं आपण आयोजन केलं पाहिजे असं मला वाटलं. आणि जवळपास आठ ते नऊ वर्ष सलग सातत्याने हा खानदेश महोत्सव आपण ठक्करडोम इथे आयोजित केलेला होता. त्याच्यात मग आपण शोभायात्रा असेल, अहिराणी साहित्य संमेलन असेल, भजन स्पर्धा, खानदेशी गाणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक स्पर्धा आणि आपली खाद्य संस्कृती आणि नावाजलेल्या कलाकारांचं मैफिली, गुणवंत लोक जे आपल्या कार्यात विशेष कार्य करतायत अशांचा खानदेश रत्न देऊन पुरस्कार, अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन त्या खानदेश महोत्सवात आपण केलं. आजच्या कसमादे महोत्सवात आपण खूप चांगले विषय परिसंवादात घेतलेले आहेत. मग शिक्षण आहे, आरोग्य आहे, त्याचबरोबर पर्यटन आहे, शेती आहे, रोजगार आहे, असे खूप चांगले विषय, अतिशय महत्त्वाचे विषय आपण या आजच्या परिसंवादात घेतलेले आहेत. आणि या मंडळाची स्थापना झाल्यानंतर मला वाटतं प्रथमच हा आपला पहिला आणि मोठा हा कार्यक्रमाचं आयोजन आपण सगळ्यांनी केलेलं आहे. सगळे आपले विद्वान, त्याचबरोबर समाजकार्यात पुढे असलेले सगळ्यांनी एकत्र येऊन ही संस्था स्थापन केली आणि आपल्या लोकांनी एकत्र येऊन काहीतरी चांगलं कार्य पुढे व्हावं याकरता आपण या संस्थेचं उद्दिष्ट ठेवून हे स्थापन करून हे काम करत आहोत. खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आपण बघतो की इतर समाज हे नेहमी एकत्र येत असतात, त्याचबरोबर उद्योगात ते त्यांच्याच लोकांना काम देत असतील किंवा अर्थसहाय्य असेल, नोकरी असेल, या सगळ्या गोष्टी इतर समाजात खूप मोठ्या प्रमाणात असते. मी ज्या ज्या वेळेला मंत्रालयात जाते किंवा इतर सामाजिक कामानिमित्त बाहेर वावरत असताना खूप मोठ्या पदांवर आपले लोक हे पोहोचलेले मला बघायला मिळतात आणि खऱ्या अर्थाने एक जिद्द असेल, त्यांच्यामध्ये चिकाटी असेल, काम करण्याची वृत्ती असेल, त्याचबरोबर गोड बोलणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या सगळ्या कसमादे लोकांमध्ये बघायला मिळतात. आपण इतर ठिकाणी बघतो भाऊबंदकी असेल, एकमेकांमध्ये वाद असेल, पण आपल्या लोकांमध्ये आपण जर इकडे आलो गावाकडे तर आपला लहान भाऊ कसा इकडे येईल, त्याला मी कसं काम देऊ शकेल किंवा त्यांना कसं पुढे करू शकेल, अशा खूप चांगल्या गोष्टी हे आपल्या लोकांमध्ये असतात. आणि त्यामुळे मला वाटतं मी जास्त वेळ घेणार नाही, पण या आपल्या या उपक्रमांच्या माध्यमातून अजून आपले लोक जोडले जाऊन जे जे आपल्या नाशिक शहरात आहे, जिल्ह्यात आहे, या लोकांना जोडून आपण अजून मोठे उपक्रम, जसं मग गुलाब भांगरे सरांनी सांगितलं की तीन दिवसाचा महोत्सव आपल्याला यापुढे अजूनही करायचा आहे आणि त्यामुळे सर आमची मदत तुम्हाला जी काय लागेल ती निश्चित आम्ही पूर्णपणे तुम्हाला मदत करू आणि आपल्या लोकांना एकत्र करून हा महोत्सव जास्तीत जास्त चांगला करण्यासाठी आणि त्यातनं जे परिसंवाद आहे, त्यातनं ज्या उपयुक्त गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करू याची मी आपल्याला ग्वाही देते आणि तुम्हाला या उपक्रमाला खूप शुभेच्छा देत. धन्यवाद. जय खानदेश.
धन्यवाद ताई. आपण भाषणात अहिराणी भाषा बोलायला सुरुवात केल्यावर सगळे उपस्थित प्रेक्षक वर्ग गालात म्हणजे एकदम दिलखुलास हसले, कुठेतरी आपुलकी वाटली, आपलेपणा वाटला, इतकी ही अहिराणी भाषा गोड आहे. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले माजी पोलीस महानिरीक्षक नाशिकचे श्री प्रतापराव दिघावकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
छत्रपती शिवाजी महाराज की. देवरे सर आवाज कमी शकून ना, मांडीवाळी बसा थोडं. छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजा भवानी, राष्ट्रजननी विश्वमाता आई जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा उल्लेख फक्त एक महाराजा म्हणून केला जायचा, ते आदरणीय सयाजीराव गायकवाड यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून कसमादे मराठा उत्कर्ष संस्था नाशिक या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय ती आदरणीय श्रीमती शोभाताई बच्छाव, नाशिक पश्चिमच्या विधानसभा सदस्य आदरणीय श्रीमती सीमाताई गिरे, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस श्री नितीनजी ठाकरे यांना सुद्धा आपण कसमादेचे सहयोगी सदस्य करून घेऊ, त्याबद्दल त्यांनी चिंता करू नये. तुम्हाला साहेब आम्ही कसमादेचं नागरिकत्व देतो. कसमादेचं नागरिकत्व घेतलं की विकासाचं मीटर खाली पडतं. शेतकरी संघटनेचे महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष तीर्थस्वरूप रामचंद्र बापू पाटील, माझे शिष्य प्रशांतजी बच्छाव, व्यासपीठावरील सर्व महानुभाव आणि या कार्यक्रमाचे आयोजक आमचे जुने स्नेही श्री डॉक्टर वाघ. मी डॉक्टर वाघ आपल्याला अत्यंत अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो. तुम्ही कसमादेचे सर्व ज्येष्ठ आणि सर्व क्षेत्रातले उत्तुंग व्यक्तिमत्व तुम्ही आज एका छताखाली आणले, ही फार मोठी कल्पना तुम्हाला सुचली.
प्राचार्य जितेंद्रजी आहेर, सर्व कसमादेचे सन्माननीय बंधू भगिनी, पत्रकार मित्र, मला सांगायला अभिमान वाटतो की माझा जन्म कसमादेमध्ये झाला. खरं म्हणजे कसमादेचा दैदिप्यमान इतिहासाची सुरुवात सत्तावीस मे अठराशे पंच्याहत्तर ला अकरा वाजून तेरा मिनिटांनी झाली. त्या दिवशी छत्रपती त्या दिवशी महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा राज्याभिषेक झाला.